जे आपलं फॅट कमी करण्यासाठी असते ते आपलं मेटाबॉलिझम. आता मेटाबॉलिझम म्हणजे काय? शरीराची त्याची अंतर्गत ताकद. म्हणजे आपण ते झोपेत असो, बसलेलं असो, एक्सरसाइज करू, तेवढं बॉडी आपलं ताकद जनरेटच करते. आणि ही ताकद उंचवण्यासाठी आपलं 100% उपयोग आपल्याला ह्या योगासनामुळे होत असतं. आता सगळ्यात महत्वाचं योगासनामुळे फॅट मेटाबॉलिझम असू दे, और युजली आपलं जो आतली जी आपली चयापचयाची ताकद कशामुळे वाढतं, एक तर सगळ्यात महत्वाचं ना आपली पचनक्रियेची ताकद वाढते. ज्यावेळेला पोषणमूल्य आहारांचं ज्यावेळेला प्रॉपर डायजेशन होतं आणि व्यवस्थित त्याचं शोषून घेण्याची क्रिया होते, ते पेशी लेवलला जी ताकद पाहिजे ते ताकद पोचते आणि तिथे एनर्जी कन्व्हर्जन जे व्हायला पाहिजे पेशी लेवलला, ते एनर्जी कन्व्हर्जन झाल्यानंतर आपल्या आतली ताकद वाढते आणि हे मेटाबॉलिझम टिकवण्यामध्ये त्याचं सशक्तीकरण होतं आणि त्याच्यामुळं आपलं आतली ताकद वाढते आणि आतली ताकद वाढल्यानंतर आपली शारीरिक क्षमता वाढते आणि शारीरिक क्षमता रक्ताभिसरण वाढल्यामुळे प्रत्येक पेशीला मिळते आणि प्रत्येक पेशीला जे एक प्रकारचं रेज्युव्हिनेशन पाहिजे ते रेज्युव्हिनेशन मिळाल्यानंतर हा जो आपलं बेसल मेटाबॉलिक रेट आपण जे वाढवून ठेवतो ते टिकतं आणि त्याच्यामुळे आपल्याला फॅट मेटाबॉलिझम व्हायला खूप आपल्याला मदत होते. आता ही चयापचयाची ताकद नंतर सगळ्यात महत्वाचं ते होतं. आता मी काय म्हटलं, सगळ्या पोषण मूल्यांचं घटक पेशींना पोहोचवण्याचं काम योगाच्या मार्फत होतं, कारण रक्ताभिसरण प्रॉपर होतं. आणि त्या समजा जर का ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर कधी शक्य आहेत, आपल्या आहाराचं नियंत्रण प्रॉपर झालं तर. आणि चौथी गोष्ट आहे ते आपलं प्रॉपर आहाराचं नियंत्रण. असं आहाराचं नियंत्रण काय होतं, आपण ज्या वेळेला आपण खूप आपलं शरीराचं वजन वाढलेलं असतं, बॉडीचं आस्क वाढलेलं असतं, बॉडीची गरज वाढलेली असते आणि त्याच्यामुळे आपलं खाण्याची क्रियाही वाढलेली असते. आपण काय म्हणतो, तू फक्त खातच असतोस, खातच असतोस म्हणजे काय, आपण ज्यावेळेला एक्स्ट्रा व्यायाम करतो आपलं शरीर थकतं, शरीर थकल्यानंतर बॉडीची गरज आणखीन परत वाढलेली असते आणि बॉडीची गरज ज्यावेळेला वाढलेली असते त्यावेळेला आपल्याला आणखीन खाव खाव होतो आणि जेवढं पाहिजे त्या स्पीडने आपल्याला फॅट कट करता येत नाही. आता योगासनामुळे काय होतं, भुकेवरती नियंत्रण येतं. कारण काय माहितीये का, ज्यावेळेला भुकेवरती मेंदूचं नियंत्रण काय येतं, आपलं मेंदू आणि भूक ह्या दोन्हीची कंट्रोल एक आपल्या पॅरासिम्पॅथेटिक त्याला नर्वस सिस्टीम म्हणतो. म्हणजे पोटाचं नियंत्रण करण्यासाठी एक वेगळ्या प्रकारचे त्याला नर्वस सिस्टीम आहे, ज्याला आपण वेगल स्टिम्युलेशन म्हणतो. आता बघा, आपण खटका दाबलं की लाईट लागतं, तसंच खटके आपल्या ज्या ज्याला भूक लागते और भूक कमी लागते, भूक कमी होते त्यावेळेला वेगल स्टिम्युलेशन मध्ये असतं. भूक लागल्याचे नियंत्रण आणि कमी झाल्याचे नियंत्रण हे वेगस मार्फत होत असतं. हा जो सिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीमची जे ऍक्टिव्हेशन प्रॉपर जर व्हायचं असेल तर योगाच्या मार्फत होतो.
कारण भूक लागण्याची क्रिया आणि आता बास हे सांगण्याची क्रिया ह्या स्टिम्युलेशन मार्फत होत असतो. आणि वर्कआउटच्या मार्फत युजली काय होतं, आपल्याला भूक लागण्याची क्षमता जर वाढते, पण भुकेवर ते नियंत्रण येण्यासाठी हा जो सिस्टीम आहे आपला मेंदू आणि पोटाशी निगडीत जो सिस्टीम आहे ते प्रॉपर जर का रेग्युलेट जर असेल, आपल्याला जेवढं खाणं खायला पाहिजे तेवढंच आपल्या पोटात खाणं जातं. त्याच्यामुळे एक्स्ट्रा जे न पचलेलं अन्न जे फॅटमध्ये कन्वर्ट होऊन आपलं फॅट मेटाबॉलिझमवरती त्याचा परिणाम होतो, त्याचं क्रिया कमी राहते. त्यामुळं शरीराचं भुकेचं नियंत्रण झाल्यानंतर इझी मानसिक आणि शारीरिक जे आपल्याला एक समाधान मिळतं त्याला आम्ही सटायटी म्हणतो. हे सटायटी वाढतं आणि भुकेवरती ऑटोमॅटिकली नियंत्रण ह्या योगाच्या माध्यमातून. तिथे ते घ्रेलिन आणि लेप्टिन असे दोन हॉर्मोन्सची जी क्रिया आहे ते प्रॉपर रेग्युलेट झाल्यामुळं भूक लागण्याची पण क्रिया आणि बास म्हणण्याची पण क्रिया हे एकदम प्रॉपर योगामुळे होत असतं. आता त्याच्यात बघा, हे सगळे हॉर्मोन्स आहेत आणि सगळ्यात महत्वाचं हे जे हॉर्मोनल बॅलन्स ज्या वेळेला येतं त्यावेळेला आपलं शरीर प्रॉपर चालतं. आता हॉर्मोन्स म्हणजे काय, एखाद्या वेळेस आपल्या घरात एकदम खूप जोराने करंट आलं तर आपलं LCB down होत असते आणि हे हॉर्मोन्सचं रेग्युलेशन ज्यावेळेला प्रॉपर होतं तर LCB control सारखं आपलं शरीर व्यवस्थित त्याला नॉर्मलमध्ये करत असतं. आता योगामुळे काय होतं माहितीये का, मनाचं आणि शरीराचं एकदम कोऑर्डिनेशन यांचं बॅलन्स होतो, भावनिक लेवलवरती पण आणि शारीरिक लेवलवरती पण. त्याच्यामुळे काय होतं, ताणतणावमुळे जो होत असतो ते आपल्या सगळ्याच क्रिया मंदावत असतात. आणि ज्यावेळेला सगळ्या ह्या योगामुळे काय होतं, रक्ताभिसरण ज्यावेळेला प्रॉपर होतं त्यामुळे प्रत्येक ग्रंथीला, प्रत्येक ज्या ह्या अंतर्स्रवण ग्रंथी आहेत त्या अंतर्स्रवण ग्रंथींना रक्ताभिसरण ज्या योग्य प्रमाणात मिळायला पाहिजे ते मिळतं आणि तिचे जे पोषण मूल्य आहार आपले पोचायला पाहिजे, न्यूट्रिएंट्स असू देत किंवा आपले बायो एन्झाईम्स असू देत, अँटीऑक्सिडंट असू देत, ज्या त्या ग्रंथीला प्रॉपर वेळ प्रमाणात गेल्यानंतर आणि प्रॉपर वेळेत मिळाल्यानंतर त्यांची कार्यक्षमता वाढतं. त्याच्यामुळे हे काय होतं, आपलं जसं कॉर्टिझॉल हॉर्मोनचं तिथं नॉर्मलायझेशन होतं त्यावेळेला बाकीच्या ज्या आपल्या पाहिजे त्या हॉर्मोन्स आहेत त्यातल्या त्यात कम्पॅरेटिव्हली थायरॉइड आणि पिट्युटरी ज्यांचं बऱ्यापैकी या सगळ्या हॉर्मोन्सवरती त्यांचं कंट्रोल आहे, ह्यांचं नॉर्मलायझेशन होण्याला खूप महत्वाचं होतं. आणि ज्यावेळेला हे प्रॉपर आपण ज्यावेळेला डाएटवरती येतो, प्रॉपर ज्यावेळेला आपण व्यवस्थित आपलं मेटाबॉलिझम होतो त्यावेळेला पिट्युटरी आणि थायरॉइडचं ह्या दोन्ही हॉर्मोनचं खूप मोठं रोल आहे. त्याच्यामुळे मेटाबॉलिझम ज्यावेळेला प्रॉपर होतं आपली शारीरिक क्षमता वाढते आणि शारीरिक क्षमता वाढल्यानंतर आपलं सगळ्यात महत्वाचं आपलं फॅट कट होतं. आणि त्यातल्या त्यात आपण म्हणतो ना, पोटावरची चरबी, जे स्टबन फॅट आपण त्याला म्हणतो, ते आपण म्हणतो प्रत्येक वेळेला काय म्हटलं जातं, पोटावरची चरबी घालवण्यासाठी आपल्याला थोडंसं एक्स्ट्रा एफर्ट करावं लागतात, एक्स्ट्रा प्रयत्न करावं लागतात आणि त्याच्यासाठी ह्या एक्स्ट्रा काम करावं लागतं. त्यासाठी ना आपलं हे योगा कमीत कमी वेळेत ते कमीत कमी ह्याच्यामध्ये त्याने टिकवण्यासाठी पण आपल्याला खूप महत्व असतं. आणि ऍक्च्युअली हे थोडंसं टिकण्यासाठी जे आपल्याला, कारण आपलं नॉर्मल आहे तर बॉडी म्हणजे कुठल्या लेवलवरती नॉर्मल बॉडी, आपलं मसल्स नॉर्मल झाले, मेटाबॉलिझम नॉर्मल झालं, हॉर्मोन्स नॉर्मल झाले, आपलं स्लीप सायकल त्याच्यामुळे नॉर्मल झालं. म्हणजे आपल्याला ज्या गोष्टी आपल्याला फॅट मेटाबॉलिझमसाठी असू देत, वजन कमी करण्यासाठी आपलं कुठलंही हेल्थ रिझल्ट कमी प्रॉपर अचीव्ह करण्यासाठी बॉडी आपल्याला एक नॉर्मल अलाइनमेंटमध्ये यायला लागतं. आपण बघा गाडीचं बॅलन्स करतो आपण, गाडीचं बॅलन्स कशासाठी करतो? चाकाचं ते प्रॉपर एका चॅनलमध्ये जायला पाहिजे. मग एक सर्वच दृष्टिकोनातून भावनिक लेवलवरती, शारीरिक लेवलवरती, हॉर्मोन लेवलवरती, मेटाबॉलिझम लेवलवरती, स्लीप लेवलवरती, ह्या 7-8 गोष्टींवरती ज्यावेळेला आपलं बॉडी एक नॉर्मल अलाइनमेंटमध्ये येतं, त्याच्यामुळे आपलं रिझल्ट जे आपण मिळवलेलं असतं कष्टाने, ते टिकवण्यासाठी योगा खूप आपल्याला मदत करते. त्यातल्या त्यात बघा थोडीशी आपण आसनाबद्दल माहिती घ्यायची म्हटलं तर धनुरासमध्ये आपलं डायजेशन इम्प्रूव्ह होतं आणि डायजेशन ज्यावेळेला इम्प्रूव्ह होतं, फॅट कलेक्शन कमी होतं आणि आपण एम्प्टी the बकेटावरती आपण काम करतो. त्यावेळेला एम्प्टी the bucket म्हणजे काय, पहिल्यांदा जे साठलेलं मेद आहे ते कमी व्हायला पाहिजे, म्हणजे एक्स्ट्रा आपलं बॉडी परत साठवत नाही आणि त्याच्यासाठी आपल्या ह्या सगळ्या आसनांचा उपयोग होतो. आता सूर्यनमस्कार ना हे 10 आसनांची साखळी आहे आणि ज्यावेळेला आपण एक साधारणतः अर्धा तास ज्यावेळेला सूर्यनमस्कार करतो, आपलं बॉडी 300 ते 400 कॅलरीज बर्न करू शकतो आणि आपल्या ह्याच्यामुळे ना आपल्या ते ताण दाब पीळ पण येतो आणि प्रॉपर स्ट्रेचिंगसाठी आणि रिकव्हरीसाठी पण आपल्याला सूर्यनमस्कार ट्रमेंडस मदत करते. आता नौकासन, नौकासन डायजेशन सुधारते सुधारते, त्याच्या बरोबरीनं आपल्या स्वादुपिंडाचं कार्यक्षमता वाढवते आणि ज्यावेळेला स्वादुपिंडाचे कार्यक्षमता वाढवते त्यावेळेला इन्शुलिन रेझिस्टन्सवरती काम होतं आणि ज्यावेळेला इन्शुलिन रेझिस्टन्सवरती काम होतं, आपल्या सर्वच आपल्या प्रॉपर आपल्याला हेल्थ रिझल्ट यायला खूप मदत होते. आता वीरासन असू दे, त्रिकोणासन असू दे, बेली फॅटवरती, आपल्या लंग्सवरती, हृदयावरती त्यांची कार्यक्षमता वाढवून आपलं रक्ताभिसरण वाढतो आणि टोटल ओव्हरऑल रिझल्ट येण्यासाठी खूप आपल्याला ह्या सर्व आसनांचा मदत होत असते. म्हणून ना आपल्या कॉलवरती सर्व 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 चॅलेंजेससाठी आपल्याला खूप उपयोग होतो. आता बघा आपण काय म्हणतो, आपल्या हेल्थचा जो रिझल्ट आहे तो आपल्या 20% ह्या सगळ्या गोष्टीवरती आहे. योगा असू देत, आपलं वर्कआउट असू दे, जिम असू दे, ह्या सगळ्या गोष्टीला पूर्ण आपल्याला कधी आपल्याला रिझल्ट मिळणार आहे, प्रॉपर आपण आहाराचं नियोजन केलं तर 80% रोल आपल्या सकस संतुलित आहाराचं आहे. आणि ह्या दोन्ही गोष्टींचं ज्यावेळेला आपण बॅलन्स करतो त्यावेळेला आपल्या अमेझिंग हेल्थ रिझल्ट्स येतात. आणि आपण म्हणतो ना योगा, आपण त्याला थोडंसं सेकंडरी इम्पॉर्टन्स देतो, पण सेकंडरी इम्पॉर्टन्स न देता त्याला जर का आपण प्रायोरिटाईज आपण जर केलं कम्पॅरेटिव्ह, म्हणजे डिपेंड्स की तुम्ही कुठल्या तुमचे हेल्थ चॅलेंजेस आहेत, तुमचं एज ग्रुप काय आहे, या सगळ्या गोष्टीचा आपण ज्यावेळेला आपण बॅलन्स करून आपल्याला घेतो, योगासनामुळे आपल्याला येणारे रिझल्ट हे 100% चांगले पण असतात आणि ते टिकतात पण. त्यासाठी yoga is not a secondary option, it's a primary, can be a primary option to get results. Thank you ताई.
चलो, जोरदार क्लॅपिंग करू आपण डॉक्टर प्रसाद सरांसाठी. कारण का की योगाची किती महत्व आहे, योगाचा इम्पॅक्ट होतो वेट लॉस मध्ये, होतो का नाही होतो? आज तुम्ही बघितलं की वेट लॉस मध्ये सायंटिफिकली होतो. कारण का की आपण त्याच्यावर स्पेशल काम करायला लागलोय. ही.